शंभो शिवशंकर हर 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 महादेव. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. संघाचा विचार घेऊन आला आणि राष्ट्राचा विचार सांगायला आला.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
संवादाचा सेतू एकोप्याचे नाते संवादाचा सेतू एकोप्याचे नाते समतेची हाक द्यायला आला न मिळून मिसळून राहा सांगायला आला.
बांधायला आला, जोडायला आला. बांधायला आला, जोडायला आला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
एकतेचा धागा जोडायला आला न बंधुभाव त्यो जपायला आला. पर्यावरणाचा संदेश घेऊन आला न नागरिक कर्तव्य सांगायला आला.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
समरसता ही स्वबोध काय ते समरसता ही स्वबोध काय ते आपलीच कर्तव्य सांगायला आला न हात द्या हो त्याला, हो साथ द्या हो त्याला.
साधायला आला, सांगायला आला. साधायला आला, सांगायला आला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला हो.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ गृह संवाद अभियान.